नमस्कार मंडळी, बरं आहे ना? आपल्या म्हसगणच्या हास्य जत्रात हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिवाळी आहे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या सांज पाडव्यानिमित्त आपण दोन प्रसिद्ध गायकांना आमंत्रित केलं आहे. तर त्या दोन प्रसिद्ध गायकाच्या आपण लायकी बघणार आहे, सॉरी गायकी बघणार आहे. तर मंडळी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या गायकांचं. तर आता येत आहे आपल्या पहिल्या घराणं. उस्ताद, आमच्या मंडळींना तुमच्या घराण्याचं नाव सांगा.
आमच्या घराण्याचं नाव आहे शिंदे घराणं.
तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करीत आहात शिंदे घराण्याचं. आता स्वागत करूया आपण दुसऱ्या घराण्याचं. आपलं घराणं?
आमचं घराणं ठाकरे घराणं, ठाकरे.
अरे, राजकारणातले घराणे इथे पण शिंदे, ठाकरे. आणि मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तुमचं आसन ग्रहण करा.
हो.
मी शिंदे घराण्यांना विनंती करतो की तुमचं पहिलं गाणं सादर करावं.
वा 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 वा. खा साहेब, भाकर बिकर खाले का नाही?
निघतंय निघतंय, सूर निघतंय.
जस काढा, जस काढा.
हो हो हो. नानाजीची शेंडी जशी गवताची पेंडी, आमचा नानाजी ओ नानाजी, आमचा नानाजी ओ नानाजी.
वा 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 वा, काय गायक आहे, वा वा.
तर मंडळी, शिंदे घराण्याने त्यांची लायकी गायकी दाखवली आहे. आता आपण ठाकरे घराण्यांची गायकी बघू.
उस्ताद, गाणं येऊ द्या, गाणं काय चाललंय?
येत आहे गाणं, येत आहे. आठून दोरी सोडली तर नांदुरीला गेली, नांदूरचे पाटलांनी दारू बंद केली. दवरटे पाल चढ डोशी बोंडारीचे आड, दवरटे पाल चढ डोशी बोंडारीचे आड. I I I I.
या ठिकाणी आपला पहिला राऊंड संपलेला आहे. आपण आता पुढचा राऊंड सुरू करू आणि पुढच्या राऊंडचं नाव आहे रॅप सॉन्ग. मी शिंदे घराण्यांना विनंती करतो की पुढचं रॅप सॉन्ग तुम्ही गावं.
वाघ्याची भायरो दूध भात खायरो, वाघे गेला रागीत डांगर मागी, दिवाळी दसरा घरी दोन वासरा. वाघ्याची भायरो दूध भात खायरो, दिवाळी दसरा भाजीपाला इसरा, घरी दोन वासरा.
या ठिकाणी शिंदे घराण्याने एकदम सुंदर सादर केलेलं आहे रॅप सॉन्ग. मी आता ठाकरे घराण्यांना विनंती करतो की त्यांनी रॅप सॉन्ग सादर करावं.
खटकुबा दारा शोभा तारा देव का मारा देव, नाच रेस कुरुदेव, आटली बाई कोठ गेले चाटू मोडून रागा गेली, घराचा वासा घरधनी तासा, झुझु मोगऱ्या ससा गेला डोंगऱ्या, डोंगराला वाळकीन ससा गेला नळकी, सशाशी रशीन भगरीत कशी, आजा आजा खटखुबा.
परीक्षकांना विचारू आजची हास्य जत्रा कशी वाटली.
खरोखरच आजच्या दिवाळी पाडव्याची कॉमेडी मला खूप खूप आवडली. असेच लोकांना हसवत राहा.
वा, माझ्याकडे तर बोलायला काही शब्दच उरले नाही. याच्या पुढे अशी कॉमेडी कधीच करू नका.